चांडक कन्या विद्यालयाचं पथनाट्य सादर होणार आहे. स्कूटी रॅली महात्मा फुले व जीएमटी कॉलेज यांच्या विद्यार्थिनींनी पुढे जायचंय. पालखी पुढे घ्या, पुढे घ्या, पालखी पुढे घ्या. तेजस, तेजस या बाजूला घे. पालखी पुढे घ्या, पुढे घ्या पालखी, पुढे पुढे घ्या पालखी. चांडक कन्या विद्यालय त्यांचं पथनाट्य या ठिकाणी सादर होणार आहे. तेजस शिंदे, तेजस खाली तानाजी चौकाकडे, चौकाकडे खाली सरका. नाही नाही नाही, यांना पुढे पाठवायचंय. ठीक आहे, ठीक आहे, पुढे का चला. चांडक कन्या विद्यालय त्यांच्या जवळपास साठ विद्यार्थिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचं सुंदर असं पथनाट्य आणि लेझीम पथक आहे. मी त्यांचं अगदी मनापासून सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्यांना विनंती करतो की आपण आपलं पथनाट्य लवकरात लवकर सुरू करायचं. या ठिकाणी सिन्नर सांस्कृतिक मंडळाचे माननीय भाऊसाहेबजी शिंदे, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या कलावंतांचा आपण त्यांना पाठीवर थाप द्यायची आहे, त्यांना पुढे घ्यायचं आहे. रामगर्जना तुम्ही सिन्नर वाचनालयाच्या दिशेने जायचं आहे.
कृपया गणेश पालखी आपण पुढे घेणार आहोत. मी सर्व सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की कृपया आपण पालखी पुढे घेऊन जायची आहे. सिन्नर सांस्कृतिक मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य,
दोन मिनिटात आम्ही आमचं होते मग चालू.
कृपया आपण गणेश पालखी पुढे घ्यायची आहे.
मला तुमच्यासमोर
चला लवकर.
काय कवाच लय लय करू राहिलं? सांग तरी एकदाच काय विषय ते. अरे धीर ठेव, धीर ठेव, सांगतो त्याला. वय मागं. आले इथे सकाळी कटकट करायला.
माहिती द्यायला मला
हा तर मंडळी, काय म्हणत होतो मी? जिव्हाळ्याचा विषय. हा, जिव्हाळ्याचा विषय. तर तो विषय असा आहे, या मोबाईलचं कसं सगळ्या जगात फॅन, या मोबाईलचं कसं सगळ्या जगात फॅन, या या मोबाईलच्या नादी लागून
शारदा महिला मंडळ,
अहो,
शारदा महिला मंडळ त्यांनी पुढे जायचं आहे गणेश पालखीच्या मागे. शारदा महिला मंडळ, शारदा महिला मंडळ,
चंद्रभागाबाई व अयोध्याबाई चांडक कन्या विद्यालय एक संस्कारक्षम पथनाट्य मोबाईलमुळे मोबाईलमुळे खराब वाले.
शारदा महिला मंडळ, ढगा डोंगर समिती, ढगा डोंगर संवर्धन समितीचा चित्ररथ त्यांनी पुढे जायचं आहे. ढगा डोंगर संवर्धन समिती,
तर मंडळी,
त्याच्या मागे खंडेराव महाराजांचं वेशभूषा परिधान केलेला कलावंत, त्यांचा अश्वारूढ असा कलावंत मागे असणार आहे. ढगा डोंगर संवर्धन समिती, कृपया आपण आपला चित्ररथ पुढे घ्यायचा आहे. ढगा डोंगर संवर्धन समिती त्यांचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांना विनंती, कृपया आपण लवकर पुढे या.
खेळायची स्पर्धा. आता बघूया की पूर्वी मुलं कशी खेळतात.
ढगाडोंगर संवर्धन समिती, ढगाडोंगर संवर्धन समिती, शारदा महिला मंडळ, शारदा महिला मंडळ व गुजराती महिला मंडळ, शारदा महिला मंडळ व गुजराती महिला मंडळ त्यांनी कृपया पुढे जायचं आहे. शारदा महिला मंडळ व गुजराती महिला मंडळ, ढगाडोंगर संवर्धन समिती कृपया आपण आपला चित्ररथ पुढे घ्यायचा आहे. ढगाडोंगर संवर्धन समिती चित्ररथ पुढे घ्या कृपया. त्यानंतर शारदा महिला मंडळ आणि गुजराती महिला मंडळ त्या ठिकाणी, शारदा महिला मंडळ आणि गुजराती महिला मंडळ आणि त्यांच्यासोबत वाघ्या मुरळीचं पथक असणार आहे. पुढे ढगाडोंगर संवर्धन समिती कृपया आपण आपला चित्ररथ पुढे घ्या. त्यानंतर त्यांच्या मागे गुजराती महिला मंडळाच्या मागे वनप्रस्थ फाउंडेशनचं त्यांची सगळी वृक्षदिंडी असणार आहे. गुजराती महिला मंडळ यांच्या मागे वनप्रस्थ फाउंडेशनची वृक्षदिंडी. ढगाडोंगर संवर्धन समिती कृपया आपण आपला चित्ररथ पुढे घ्या. ढगाडोंगर संवर्धन समिती, ढगाडोंगर संवर्धन समिती. तो तत्पूर्वी वनप्रस्थ फाउंडेशन आपण आपली वृक्षदिंडी पुढे घ्या. वनप्रस्थ फाउंडेशन, वनप्रस्थ फाउंडेशन यांना विनंती की आपण आपला वृक्षदिंडी पुढे घ्यायची. वनप्रस्थ फाउंडेशन, वनप्रस्थ फाउंडेशन त्यांच्यासोबत एरळे दादा, एरळे दादांचं संबळ पथक, एरळे दादा यांचं संबळ पथक त्यांनी पुढे जायचं आहे. वनप्रस्थ फाउंडेशन सोबत एरळे दादा यांचा संबळ पथक असणार आहे, या दिंडीच्या मागे असणार आहे वनप्रस्थ फाउंडेशन. कृपया आपण त्यांच्या सोबत जायचं आहे. वनप्रस्थ फाउंडेशन त्यांच्यासोबत लोकमत सखी मंच आणि क्षत्रिय महिला मंडळ, लोकमत सखी मंच आणि क्षत्रिय महिला मंडळ यांनी वनप्रस्थ फाउंडेशनच्या वृक्षदिंडीच्या मागे असणार आहे. वनप्रस्थ फाउंडेशन यांच्या मागे लोकमत सखी मंच आणि क्षत्रिय महिला मंडळ. एरळे दादा तुम्ही या दिंडी सोबत असणार आहात. संबळ वाद्य पथक वृक्षदिंडी पुढे जाऊ द्या. वनप्रस्थ दादा तुम्ही थांबा, पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या. वनप्रस्थ, वनप्रस्थ फाउंडेशन पुढे जाऊ द्या. संपल्यानंतर पुढे जाऊ द्या, पुढे. वनप्रस्थ फाउंडेशन पुढे जा. म्हणजे वनप्रस्थ फाउंडेशन त्यांनी पुढे जायचं आहे. लोकमत सखी मंच आणि गुजराती महिला मंडळ, क्षत्रिय महिला मंडळ त्यांनी वनप्रस्थ फाउंडेशनच्या वृक्षदिंडीच्या मागे जायचंय. वनप्रस्थ फाउंडेशन यांच्या मागे राहुल वैद्य खंडेराव महाराज यांचा अश्वारूढ कलावंत त्यांना थांबवा. वनप्र वनप्रस्थ फाउंडेशन आपण पुढे घ्या. वृक्षदिंडी कृपया पुढे घ्या. वनप्रस्थ फाउंडेशन त्याच्या मागे वनप्रस्थ कृपया पुढे घ्या. एरणे दादा तुम्ही त्यांच्या सोबत असणार आहे. ढगा डोंगर संवर्धन समिती.